नमस्कार. आज आपण बघूया श्लोक क्रमांक एक्केचाळीस. बहु हिंडता सौख्य होणार नाही, सिणावे परी नातुडे हित काही, विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. सिणावे म्हणजे दमावे, नातुडे म्हणजे हाती काही येणार नाही, आणि बोधविजे म्हणजे धडा घ्यावा. हे मना, सुख शोधण्यासाठी तू वणवण फिरलास तरी ते तुझ्या हाती लागणार नाही, तुला क्षीण मात्र होईल. त्यापेक्षा अंतःकरणाला धडा शिकव आणि परमेश्वरापाशीच कायमची वस्ती कर, त्यानेच तुला सुखाचा लाभ होणार आहे. हा श्लोक वाचल्याबरोबर मला एक गाणं आठवलं किंवा गाण्याच्या ओळी आठवल्या. कुठे शोधिशी रामेश्वर आणि कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपाशी. अनेक भजनं करतो, अनेक देवळांमध्ये जातो, पण हृदयामध्ये असणाऱ्या जो भगवंत आहे त्याच्याकडे मात्र आपलं लक्ष जात नाही. आणि तेच समर्थांनी आपल्याला ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपलं लक्ष कुठे पाहिजे, आपलं फोकस कुठे पाहिजे, तर परमेश्वर हृदयातच आहे. प्रत्येकामध्ये परमेश्वराचा अंश आहे ना. मग त्या हृदयामधल्या असणाऱ्या भगवंताकडे जर आपलं मन आपण लक्ष केंद्रित केलं, जर आपला आपला फोकस आपण तिथे वळवला आणि मन शांत केलं, तर ही सगळी धावपळ करण्याची गरज तुला पडणार नाही. एक महाराज नेहमी गोष्ट सांगायचे ती अशी की वडील गावी राहत आणि तो मुलगा कुठेतरी दुसरीकडे नोकरी कामधाम धंद्यानिमित्त बाहेर होता. तर वडिलांना पैशाची गरज पडली म्हणून त्याने पत्र लिहिलं आपल्या मुलाला. ते पत्र मुलाला मिळालं आणि मुलाने काय केलं, ते वडिलांचं पत्र म्हणून डोक्याला लावलं आणि देवघरामध्ये ठेवलं. त्याने काय झालं, वडिलांनी जे सांगितलं होतं की अरे बाबा मला पैसे पाठव, मला पैशाची गरज आहे, ते त्याने वाचलंच नाही. तसं काहीसं आपलं होतं. आपल्याला मिळवायचं आहे काय, आपलं लक्ष कुठे पाहिजे हे सोडून, आतमध्ये डोकवायचं सोडून आपण कायम बाहेरच्या जगामध्ये आपलं लक्ष एकदम विचलित करून टाकतो. मुळात मनाचा स्वभाव कसा आहे, समर्थांनी आजपर्यंतच्या अनेक श्लोकांमध्ये सांगितले की ते चंचल आहे, ते तुला चुकीच्या मार्गाने नाही, नुसत्या भावनांनी तो तुला वेगळं डायरेक्शन देईल. पण ते जर तुला करायचं नसेल तर तुला मन आतमध्ये हृदयामध्ये स्थित असणाऱ्या त्या रामाकडे वळवलं पाहिजे. त्यामुळे एक कुठला तरी Sadguru करावा, त्याचं नाम घ्यावं आणि संपूर्ण आपलं जीवन जे आहे ते त्या रामाच्या ताब्यात द्यावं, जेणेकरून मुळामध्ये चंचल असणाऱ्या मनाला व्यसनच बसेल की, कारण जे काही चांगलं होईल ते त्या रामाच्या इच्छेने, जे काही वाईट होईल ते त्या रामाच्या इच्छेने, जे काही घडतंय ते त्या रामाच्या इच्छेने. त्यामुळे मनाला आपण जेव्हा एकदा अशी सवय लावू की तू काय करणार आहेस ते माझ्याकरता योग्य असणार आहे, किंवा जे काय माझ्या आयुष्यात घडतं आहे ते तुझ्याच इच्छेने घडतंय, हे आपण एकदा मनाला बजावल्यानंतर त्या मनाला एक सुधारायची संधी आपल्या नकळत आपण देत असतो. त्या मनामधल्या विचारांची दिशा आपण योग्य मार्गाकडे फिरवत असतो. आणि म्हणून ते पुन्हा पुन्हा सांगतात की राघवी वस्ती कीजे, म्हणजे त्या राघवापाशीच तुझं मन पूर्णपणे अर्पण कर. पण आता हे कसं शक्य आहे नाही का? आपल्याला रोजचा परमार्थ पण करायचा आहे, आपल्याला रोजचं रुटीन, आपली सगळी कर्तव्य करायचे आहेत, आपलं करिअर, आपल्या रोजच्या जीवनामध्ये लागणारं आर्थिक अर्थार्जन आपल्याला करायचं आहे, त्याच्याकरता काहीतरी धडपड करायची, व्यवसाय करायचे आहेत, जो काही संसार आपण उभा केलेला आहे त्याच्यामधली सगळी कर्तव्य पार पाडायची आहेत. हे सगळं करत असताना मनामध्ये वेगवेगळे विचार येणार नाही असं कसं होईल? मनामध्ये चिंता वाटणार नाही किंवा मनामध्ये काळजी वाटणार नाही असं कसं होईल? होईलच की. तो मनाचा स्थायी स्वभाव आहे आणि ते सोडा असं आपल्याला कोणीच सांगितलेलं नाही. महाराष्ट्र कायम सांगतात की प्रपंच करा आणि परमार्थही करा. मग हे सगळं साध्य करायचं ही तर तारेवरची कसरत आहे, ती कशी काय करायची? तर काही नाही, राघवे वस्ती कीजे, म्हणजे ह्या मनाला तू समजाव की बाहेरच्या या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा तुझं एक चित्त हे कायम त्या राघवापाशी ठेव. म्हणजे काय होईल की तुझ्या अपयशामध्ये सुद्धा तुला काहीतरी त्याचा ताण तुझ्या मनावर येणार नाही. तुला असं मनामध्ये पहिला विचार येईल की ही सुद्धा माझ्या रामाची इच्छा. सुख मिळालं तरी त्याच्यामध्ये तुला त्याचा माज येणार नाही, तुझा अहंकार वाढणार नाही, तुझा इगो फुलणार नाही. आणि कायम त्या राघवापाशी तुझं चित्त असल्याने तुला कळेल की नाही, हे सुद्धा त्यानेच मला दिलेलं आहे, माझं काही नाही. त्यामुळे आयुष्यातलं यशापयश, आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, येणारे संघर्ष, ह्या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी तू प्रयत्न तर करत राहा, तू प प्रपंच करच, पण एक चित्त तुझं कायम रामापाशी ठेव, जेणेकरून तुझं मन कुठेतरी ज्या योग्य ठिकाणी बांधलं गेलं की ते तुला योग्यच सल्ला देईल, योग्यच मार्ग दाखवेल. तू भांबावून जाणार नाहीस आणि कुठल्याही ह्याचा भावनेचा अतिरेक तुझ्या मनावर राज्य करणार नाही.
इतकं साधं सोपं ऐकायला आपल्याला वाटतं, हो की नाही? पण आचरणात आणताना किती कठीण जातं. जरी समर्थांनी सांगितलेल्या ह्या सगळ्या श्लोकांचा अर्थ आपल्याला पटला आणि तरी तो आचरणात आणायचा म्हटलं की आपली भंबेरी उडते, आपल्याला सुचत नाही काय करावं. म्हणून पुन्हा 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 समर्थ आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा दाखला देतात आणि पुन्हा एकदा आपलं मन त्या राघवाच्या पाशी एकचित्त करण्याकरता विनंती करतात. पण आपण सामान्य मनुष्य आहोत आणि आपल्याला ह्याच्यातनं मार्ग तर काढायलाच हवा. मग हा सतत मनाला जर आपल्याला एकाग्र करायचं आहे रामाच्या चरणी, तर त्याच्यावरती आपलं मन आधी आपल्याला शांत आणि स्थिर केलं पाहिजे. आणि त्याच्यामधल्या जी तृणं आहेत, जी नकारात्मक भावना आहे, जे नकारात्मक अतिरेक आपल्या मनामध्ये भावना साठलेल्या आहेत, ज्या आपल्याला सदैव चंचल करतात, जे वेगवेगळी प्रलोभनं दाखवतात, निरनिराळ्या वासना उत्पन्न करतात, त्या काढून टाकायला हव्यात. कारण कुठलंही बीज जर पेरायचं असेल तर आधी त्याच्यामधलं तृण काढलं जातं. त्याच पद्धतीने रामापाशी एकाग्र चित्त करायचं असेल तर आपण आधी मनावरती काम करायला पाहिजे. पूर्वस्मृती हिलिंग पद्धती नक्की तुम्हाला याच्यामध्ये मदत करेल. Vrushali lele यूट्यूब चॅनलवरची मेडिटेशन्स तुम्हाला मदत करतील. आणि म्हणून केवळ समर्थांची हे मनाचे श्लोक सांगता सांगता मी मला पुन्हा पुन्हा त्या गोष्टींचा उल्लेख करावा असा वाटतो, कारण मी पण एक सामान्य व्यक्ती आहे आणि प्रपंच करणं मलासुद्धा प्रपंच करताना अनेक अडचणी येतात, मनात अनेक विचार येतात, ताणतणाव येतात. मग त्यावेळेला मी जेव्हा स्वतःच्या मनावर काम करते आणि स्वतःला कुठेतरी जे समर्थांनी सांगितल्या श्लोकांमध्ये सांगितल्याप्रमाणे त्या रामाच्या ठिकाणी एकचित्त होण्याचा प्रयत्न करते, तेव्हा ही हिलिंग पद्धती मला नक्कीच मदत करते. त्यामुळे माझ्या अनुभवातनं मी तुम्हाला एक विनंती करते की समर्थांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर या मनुष्य जन्मामध्ये जर आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा असेल तर रामाच्या चरणी चित्त एकाग्र करायचं असेल तर या मनावरचे नकळतपणे झालेले भूतकाळातले वाईट संस्कार काढायला हवेत, त्याचं शुद्धीकरण करायला हवं आणि त्याच्याकरता पूर्वस्मृती हिलिंग पद्धतीची मेडिटेशन्स तुम्हाला नक्की मदत करतील. धन्यवाद.